नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आत्ता भूमी अभिलेख भूकरमापक जाहिरात आलेली आहे आणि यासाठी महाराष्ट्रातले अनेक विद्यार्थी तयारी करत आहेत. बऱ्याच लोकांच्या मनात कन्फ्युजन्स आहे की कोणत्या विभागामध्ये आपण फॉर्म भरावा, त्याच्या संदर्भात आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. पहिली आपण ही माहिती करून घेऊ. एकूण सहा विभाग आहेत. कोकण विभाग, नाशिक, अमरावती, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर हे विभाग आहेत. आणि याच्यामध्ये आपण आज आत्ता एस सी कॅटेगरीसाठी कोणत्या विभागात किती जागा आहेत हे पाहू. कोकण विभागात सत्तावीस जागा आहेत, नाशिक विभागात आठ जागा आहेत, अमरावती विभागात पाच, पुण्यात पाच, छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तावीस जागा आणि नागपूर विभागामध्ये एकूण पाच जागा आहेत. आता हे तुम्हाला ठरवायचं आहे. आम्ही हा प्रयत्न का करतोय की आता तुम्हाला कोणत्या तरी एकाच विभागात फॉर्म भरता येणार आहे, तुम्ही प्रत्येक विभागात फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे जागा किती आहेत हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. एस सी कॅटेगरीसाठी सगळ्यात जास्त जागा कोकण विभाग आणि दुसरा भाग आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. ह्या दोन विभागात तुम्ही आपला फॉर्म भरू शकता आणि त्याच्या अंतर्गत म्हणजे की कोकण विभागामध्ये त्याचं फर्गेशन कसं आहे ते आपण बघू आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा. कोकण विभागामध्ये माजी सैनिकांसाठी ज्यामध्ये पंधरा टक्के आरक्षण आहे, चार जागा आहेत. प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा आहे, भूकंपग्रस्तासाठी एक, महिलांसाठी तीस टक्के आरक्षण आहे, आठ जागा आहेत. खेळाडूंसाठी पाच टक्के आरक्षण, एक जागा आणि पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण आहे, तीन जागा आणि जनरलसाठी किती नऊ जागा आहेत. अशा सत्तावीस जागा इथं त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि तसंच जसं आपण कोकण विभागामध्ये सत्तावीस जागा पाहतोय तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सत्तावीस जागा, माजी सैनिकांसाठी चार जागा, प्रकल्पग्रस्तांसाठी एक जागा, भूकंपग्रस्तासाठी एक जागा, महिलांसाठी आठ जागा, खेळाडूंसाठी एक जागा, अंश पदवीधर अंशकालीन तीन जागा आणि एकूण जनरल कॅटेगरीसाठी नऊ जागा आहेत. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर तुम्ही नाशिक, अमरावती, पुणे आणि नागपूरमध्ये अजिबात फॉर्म भरू नका. तुमच्यासाठी जागा कुठं आहेत तर दोनच ठिकाणी आहेत, एक कोकण विभाग आणि दुसरं कोणता, छत्रपती संभाजीनगर. इथं त्या जागा भरल्या पाहिजेत. महिलांसाठी सगळ्यात जास्त जागा कोकण विभागात आणि छत्रपती संभाजीनगर आणि त्या खालोखाल नाशकात तीन जागा आहेत, अमरावती विभागात दोन, पुणे विभागात दोन आणि नागपूर विभागामध्ये किती एक जागा आहे. हे समजून घ्या मित्रांनो. जर माझा सल्ला जर तुम्ही विचारला तर सगळ्यात जास्त चान्सेस ह्या दोन विभागामध्ये आहेत, छत्रपती संभाजीनगर आणि कोकण विभागामध्ये. त्या खालोखाल नाशिकमध्ये सुद्धा जागा आहे. नाशिकमध्ये खेळाडूंना एकही जागा नाही, त्याचबरोबर अमरावतीमध्ये खेळाडूंना जागा नाही, पुण्यामध्ये खेळाडूंना जागा नाही आणि नागपूर विभागामध्ये खेळाडूंना जागा नाही. जागा फक्त खेळाडूंना आहे कोकण आणि कुठं छत्रपती संभाजीनगर.
फॉर्म भरायला म्हणजे जर आपण पाहिलं तर एक ऑक्टोबरपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे कधी आणि आत्ता ती प्रक्रिया सुरू आहे. तर तुम्ही ते काळजीपूर्वक बघितलं पाहिजे कोणत्या विभागामध्ये आपल्या कॅटेगरीसाठी आणि त्या कॅटेगरी अंतर्गत आपण कुठे येतोय. माजी सैनिक आहोत, भूकंपग्रस्त आहोत, प्रकल्पग्रस्त आहोत की खेळाडू आहोत, हे व्यवस्थित पहा आणि फॉर्म भरा. इन्फिनिटीचा आमचा प्रयत्न हाच आहे, तुमचं काम सुलभ व्हावं. आणि त्याचबरोबर अजून एक सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची मित्रांनो, ह्या भूमिलेख भूमी अभिलेखसाठी इन्फिनिटीची दोन प्रकारच्या बॅचेस आहेत. आपल्याजवळ लाईव्ह बॅच आहे मित्रांनो, जी केवळ आणि केवळ चौदाशे नव्याण्णव रुपयाला आहे. केवळ आणि केवळ चौदाशे नव्याण्णव रुपये, ज्याच्यामध्ये जो आपला अभ्यासक्रम आहे, मराठी असेल, गणित असेल, त्याचबरोबर इंग्रजी असेल आणि जी एस जी के हा भाग आपण त्यात कव्हर करून घेत असतो, जी लाईव्ह स्वरूपाची बॅच आणि त्याचबरोबर रेकॉर्डेड स्वरूपाची सुद्धा बॅच केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध आहे. आणि याच व्यतिरिक्त मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीचं भूमी अभिलेखसाठी बाजारात नवीन पुस्तक आलेलं आहे. बाजारात सध्या हे बेस्ट सेलर पुस्तक आहे. एकाच पुस्तकामध्ये सगळ्या विषयांचा अभ्यास पूर्ण होतोय, तर हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. आता इन्फिनिटी आम्ही का सांगतोय की बॅचबद्दल आणि आपण म्हणूयात की पुस्तकाबद्दल, तर आपल्याजवळ रिझल्ट आहेत इन्फिनिटी जवळ. bhumi abhilekh bharti दोन हजार वीस ची जी झालेली होती, हे सगळे जे फोटो आहेत, सक्सेस आयकॉन तुमच्या समोर आहेत, आम्ही रिझल्ट दिलेला आहे. फक्त फोटो नाही तर प्रत्येकाची नावं मी तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो. ही ती नावं आहेत की दोन हजार बावीसच्या परीक्षेत ही लोक यशस्वी झाली. तर याच्या संदर्भात तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर आमच्या संपर्क करा तुम्ही. नंबर आहे अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून पुस्तकाविषयी असेल, बॅचबद्दल असेल, अजून माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.